तक्रार केली ते फरांदे नावाचे सभासद आहेत, आपल्या समेत आहेत. हे गेले मला वाटतं एक वीस वर्ष झाले तरी सभासद आहात तुम्ही, दोन हजार तीन पासून सभासद आहे.
दोन हजार तीन पासून.
साधारण तीस पस्तीस हजार त्यावेळेसची फी होती आणि आता ती साधारण सहा साडेसहा लाख झालेली आहे. वीस वर्षातला सातारा क्लबचा प्रवास हा नेमका कसा होता, काय होता? फरांदे साहेब, पहिलं तो सांगा, हा वीस वर्षातला प्रवास काय होता आणि काय काय घडलं, काय काय घडामोडी घडल्या? हा अनधिकृत क्लब आहे, तुम्ही आज आवाज उठवलेला आहे.
हो, दोन हजार चार पासून मी सातारा क्लबचा मेंबर आहे, कायमस्वरूपी मेंबर आहे. शिवाय तिथलं मी सोळा ते सतरा वर्ष मे इलेक्ट्रिक मेंटेनन्स बघितलेला आहे, अथवा दुरुस्तीचे कामं केलेले आहेत मी. आणि त्यावेळेनंतर तोपर्यंत कालावधी चांगला होता, पण ज्या वेळेला कमलेश पिसाळ हे क्लबचे सेक्रेटरी झाले त्या दिवसापासून सगळा काल क्लबचा कारभार बिघडलेला आहे.
ते उलट हाय प्रोफाईल झाला म्हणतात कारभार. बिघडल्यापेक्षा क्लबला नावारूपाला आलं, क्लब छान झाला, झाडी झुडपं, तिथली डेव्हलपमेंट झाली. ज्यावेळेसपासून कमलेश पिसाळ आणि ते सगळेजण जी बॉडी नवीन तयार झाली त्या बॉडीच्या बॉडीने खूप डेव्हलपमेंट केली असं म्हटलं जातं.
मग जी पस्तीस हजार झाले त्याचे दोन लाख सत्तर हजार रुपये झाले.
बरं,
ती फी कमलेश पिसाळ आल्यानंतर दोन लाख सत्तर हजार रुपये झाले आणि त्याच्यानंतर आज सहा लाख नव्वद हजार रुपये घेतले जातात.
आता तिथं ही जी सगळी सभासद आहे तिथं इथं साताऱ्यातलं साताऱ्यातल्या सामान्य माणसाला तरी परवडू शकत नाही एवढी फी देऊन.
नाही नाही,
मग ही फी घेतली, एवढी फी का घेतली जाते?
त्याच्यात पाच रुपयाचं काम पंचवीस रुपयात केलं जातं.
बरं, म्हणजे ही लूट झाली.
लूट झाली.
आता
लुटीसाठी तर पैसे जास्त घेतले जातात.
बरं, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ही संस्था रजिस्टर्ड नाही, याची कुठं नोंदणी नाही.
हम्म. बरोबर
अशा संस्थेमध्ये साताऱ्यातले सगळी दिग्गज मंडळी म्हणजे प्रशासकीय असतील, पोलीस खात्यातले असतील, महसूलमधले असतील, इरिगेशनमधले सर, अगदी न्यायाधीश असतील, हे सगळेजण या या संस्थेचे सभासद आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
एवढ्या मोठ्या संस्थेचे सभासद सभासद असताना ही अनधिकृत संस्था, तुम्ही एक त्याचे मेंबर, तुम्ही या सगळ्या मेंबर्सला काय सांगाल?
मी सांगेन की आज जे नाव जे बदललेलं आहे की सातारा क्लब फोरम, हे वकील साहेबांचं म्हणणं असं आहे की ह्या जो क्लब जो रजिस्टर केलेला आहे हा कंपनीचं जे नोंदणीकरण असतं, प्रायव्हेट कंपनी टाईप केलेलं आहे.
म्हणजे प्रायव्हेट कंपनी झाली का ही तयार?
शासनाची जागा आणि नोंदणी आहे ती कंपनी टाईप नोंदणी झाली त्याची.
बर,
तर ह्याला बेस कुठलाही राहत नाही. ते कुठल्याही क्षणाला कुठल्याही मेंबरला तुम्ही घरी जा असं सांगू शकता, कुठलाही आरोप करून.
म्हणजे हा ही एकाधिकारशाही झाली का तिथं सांगा सगळ्या पद्धतीने?
हा हा जसं माझ्यावर आरोप केलेला आहे तसं कुठल्याही मेंबरवर उद्या आरोप करून त्यांना घरी पाठवलं जाईल की उद्या गेट सुद्धा उघडलं जाणार नाही की तुम्ही आत येताय, गेटला तिथंच थांबवून तुम्हाला परत पाठवलं जाईल.
फरांदे साहेब, दुसरा एक विषय असा येतो की तुम्ही इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर आहात, तुम्हाला तिथलं कॉन्ट्रॅक्ट मिळालं नाही म्हणून तुम्ही हा आवाज उठवलेला आहे.
अजिबात नाही.
तुम्ही आधीपर्यंत मेंटेनन्सचं काम करत होता तिथं?
केलेलं आहे, पण क्लब क्लब स्पेअर पार्ट देत होता आणि मी ते बसवत होतो.
बरं,
मग ह्याच्यात स्वार्थाचा संबंधच नाही.
मग त्याच्यानंतर असा बदल काय घडला की का तुम्हाला आवाज उठवायचा वाटला?
आवाज उठायचा म्हणजे ज्या वेळेला मी ते काम करताना जे स्पेअर पार्ट वापरलेले बघितले किंवा पा दहा हजार रुपयाच्या पोलची किंमत एकतीस हजार रुपये लावलेली गेलेली आहे, जिथं गरज नाही तिथं सुद्धा पोल वापरले गेलेले आहेत. त्यावेळेला मी कलेक्टर साहेबांना अर्जही केलेला आहे की साहेब इथं निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे. त्या अर्जाला मला कुठेही उत्तर मिळालेलं नाही. मग त्याच्यानंतर मी एक एक माहिती मागत गेलो त्यांच्याकडे.
मग आता ह्या सगळ्या संस्थेमध्ये आता दोषी नेमकं कोण आहे? आणि का नाही, पण ह्याच्यामध्ये जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत, पोलीस प्रमुख आहेत, न्यायाधीश आहेत, नुसतं कमलेश पिसाळ आपण कसं दोषी धरणार?
कमलेश पिसाळ. हा बर, कमलेश पिसाळ हे जर इथं जर वर्षानुवर्ष आले जर असतील या क्लबमध्ये तर नवीन तीन वर्षासाठी आलेले कलेक्टर्स तर त्यांना इथली काहीच माहिती नसते.
म्हणजे कमलेश पिसाळांचं सगळं जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख ऐकतात असं म्हणायचं आपल्याला की का?
हो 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 मग इथं जास्त माहिती असणारा असा एकच व्यक्ती आहे की तो कमलेश पिसाळ.
पण असं काय कारण आहे? मग आता जिल्हाधिकाऱ्यांनी आता एवढं हे जर प्रकरण समोर आलेलं असेल तर जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख असतील, न्यायाधीश असतील, त्यांनी या बाबतीत काय कारवाई करावी किंवा काय पावलं उचलावीत ज्याच्याकडून हा विषय सगळा सातारकरांचं नावही खराब होऊ नये, सातारकरांचा हा विषय संपेल, हा विषय संपण्यासाठी जिल्हाधिकारी नेमकं कुठलं पाऊल उचलणं गरजेचं?
हा, पहिलं कमलेश पिसाळांना या पदावर खाली करण्यात यावं, पद काढून घेण्यात यावं त्यांचं.
बरं, अच्छा, आणि ते जर नाही झालं तर
मग अजून हे वाढत राहणार.
तुमच्याबरोबर सभासद असे किती आहेत या संपूर्ण प्रकरणामध्ये तुमच्या बाजूने?
माझ्या अन्याय झालेलं म्हणून मी आज चालू केलेलं आहे हे जे माहिती काढायचे जे हे मी म्हणून सुरुवात केलेली आहे की क्लबची खरी माहिती काय मिळते, ज्याच्यावर अन्याय होईल तोच फक्त या माहितीच्या मागे जातोय, अन्यथा सगळे गाफील आहेत.
बर, फरांदे साहेब, मी तुम्हाला एक आवर्जून प्रश्न विचारतो की त्याच क्लबमध्ये एका मुलीच्या बाबतीत एक प्रकार घडला होता, तिथं ती खेळायची, ती आणि तिचे वडील खेळायचे, या बाबतीत हा हा त्या बाबतीत तुम्हाला काही कल्पना आहे?
बरोबर चव्हाण साहेब, त्याबद्दल जास्त सांगता येणार येणार नाही, पण थोडी अशी माहिती आहे की त्यांच्यावर दबाव आणला जात होता मोठ्या लोकांकडून, की जुने जे मेंबर आहेत त्या मेंबर लोकांकडून त्यांच्या मुलीवर आणि त्यांच्यावर दबाव आणला जायचा की आम्ही ज्या वेळेला खेळायला येतो त्यावेळेला तुम्ही या ग्राउंडमध्ये खेळायचं नाही.
बर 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 आता मी शेवटचा प्रश्न घेतो, मुलाखत मोठी झालेली आहे. अनधिकृत क्लब तुम्ही सांगितलं, याच्यावर कुठलीही नोंदणी नाही, हे सगळं झालं, पण तिथं तो बार आहे, त्याला काही लायसन्स नाही असं समजलेलं आहे का? आहे लायसन्स?
असेच आम्ही त्याची माहिती घेतलेली नाही.
बरं, हा एक भाग झाला. मग तिथं जे काही गैरव्यवहार झाला किंवा काही चुकीचे प्रकार घडतात असं साधारण सातारकरांच्या लोकांमध्ये एक मत पसरलेलं आहे की सातारा क्लबमध्ये हा काहीतरी वेगळाच अड्डा आहे काही लोकांचा, तर नेमके काय चुकीचे प्रकार चालतात?
हा हा
तुम्ही मेंबर आहात, तुम्ही सांगू शकाल का चुकीचे प्रकार नेमके काय काय घडतात त्या क्लबमध्ये?
चुकीचे
तुम्ही मगाशी प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलण्यात आलं की चुकीचे प्रकार घडतात, काही चुकीचे धंदे तिथं घडतात, तर हे नेमकं काय आहे?
त्या अनुषंगाने काय
म्हणजे हा म्हणजे
मी सकाळी फक्त मी बॅडमिंटन खेळण्यासाठी सकाळी सहा ते नऊ पर्यंत मी तिथं असतो आणि संध्याकाळी जे काय बारमध्ये जे काय चालतं हे मला काय सांगता येणार नाही त्या संदर्भात.
नेमकं?
पण चालतं का असं काही चुकीचं चालतं का काही?
माहिती काढली तर ती कळेल, कळू शकते.
बरं, म्हणजे मग तुम्ही आज या निमित्ताने जिल्हाधिकाऱ्यांना आवाहन करता की याची चौकशी करा म्हणून, तिथं काय जे काही चुकीचं घडत असेल तर.
हो, करावी असं सांगेल.
ठीक आहे, चालेल. फरांदे साहेब, तुमचा हा जो लढा आहे असाच चालू राहून द्या. तुमच्या लढ्यामध्ये काही जी मदत लागेल तर साताऱ्यातल्या पत्रकार नक्कीच तुमच्या बाजूने उभे राहतील, एवढंच आज या निमित्ताने सांगतो.
धन्यवाद.
ऑफिसर्स क्लब हा साताऱ्याचा जो आहे तो शासकीय आहे आणि त्याचे पदसिद्ध अध्यक्ष ही जिल्हाधिकारी असतात. अशी तक्रार पालकमंत्री म्हणून माझ्याकडे तर कोणी केलेली नाही. जर समजा अशी तक्रार कोणी माझ्याकडे केलीच तर त्याचं सुद्धा निश्चितपणे जिल्हाधिकाऱ्यांना सांगून त्याची चौकशी केली जाईल आणि त्याच्यामध्ये काही तथ्य आहे तथ्य नाही हे चौकशी अंती या ठिकाणी पुढे येईल.